नमस्कार मंडळी, मी जया, aapl gao या यूट्यूब चॅनलवर मी शोधायला आली आहे रानभाजी. तर बघा आता आपल्याला कुठल्या कुठल्या रानभाज्या मिळत आहेत. तर चला त्यांचा परिचय करून घेऊया. हे बघा, जंगलाने आली आहे मी, मस्त असं जंगल आहे आणि मला इथे मिळाली आहे तरोट्याची भाजी. कोणी याला टाकळ पण म्हणतात. ही बघा छोटी छोटी उगली आहे मस्त दोन पाणी. तर ही भाजी आपल्याला अशी तोडून घ्यायची आहे. ही उष्णता गरम असते भाजी आणि ही डिलिव्हरीच्या बाईला पण चालते. आणि या भाजीने वात पण कमी होतो. ज्याचे गुडघे वगैरे दुखत असेल तर ही त्याच्यासाठी भाजी फार उपयुक्त आहे. याच्या शेंगाचे पण लाडू बनवून खातात. तर ही बघा, आपण ही भाजी तोडून घेऊया. हे बघा, मस्त अशी भाजी निघाली आहे छोटी छोटी. ही कोडी कोडीच भाजी बनवायची असते. ही बघा, आणि दुसरी भाजी मिळाली आहे मला इकडेच. हे बघा, छोटा छोटा केना निघाला आहे मस्त असा. हा केना आहे, याची पण छान भाजी बनते. तर चला पुढील कृतीकडे वळूया आणि दुसरी भाजी अजून शोधूया.
ही बघा, आपण तोडून आणलेली रानभाजी तरोटा. मी त्याला स्वच्छ धुवून अशी घेतली, तोडून पण घेतली. एक एक पान मी तोडून घेतले. आपण दोन पाणी भाजी तोडून आणली आहे. तर चला आपल्याला ही भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली. ही भाजी आपण एका याच्यात टाकून घेऊया पातेल्यात. आणि ही भाजी फार अशी चविष्ट लागते आणि ही भाजी आवर्जून 3 वेळा तरी खावी पावसाळ्यात, कारण याने वात हा कमी होतो, गुडघे दुखणी वगैरे. यात टाकताय आपण एक गडवा पाणी आणि याला छान अशी उकळून घ्यायची आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटवून घेऊया. हे बघा, आपण ठेवली आहे भाजी उकळायला. हिला छान उकळ काढून घ्यायची आहे, म्हणजे ही भाजी कडू लागणार नाही, बिलकुल अशी मस्त टेस्ट लागणार आहे. चला पुढील कृतीकडे वळू द्या. चला हे बघा, आपली भाजी उकळीस्तोवर आपण 3 कांदे कापून घ्यायचे आहे. मी घेतले आहे 4 मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतले. हे बघा, सोलून घेतले. तर चला आपण कांदा कापून घेऊया. याला छान उभा उभा असा कापून घेऊया.
याचप्रमाणे आपण दोन्ही कांदे कापून घेऊया. बघा आपले कांदे कापून झाले. तर चला याला आपण एका वाटीत काढून घेऊया. आपल्याला ह्या मिरच्या हातानेच अशा तोडून घ्यायच्या, पटापट अशा तोडल्या जातील, छोट्या मोठ्या, खूप बारीक पण नको, खूप जाड पण नको. हे बघा छान असं चिरलं जात आहे. मिरच्या कापून घेऊया किंवा हाताने तोडूया. हे बघा आपल्या मिरच्या तोडून झाल्या. लसूण आपल्याला उभं उभं कापून घ्यायचं आहे, असं छान कापून घ्यायचं आहे, एकदम बारीक पण नको. ही भाजी खाल्ल्याने वात होत नाही. आवर्जून ही भाजी पावसाळ्या दिवसात 3दा तरी खावी. याच्या शेंगा पण वातासाठी खूप चांगल्या असतात. हे बघा आपलं चिरून झालंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा आपली भाजी छान उकळून झाली आहे. आपण गॅस बंद करून देऊया. गॅस बंद केलाय आणि चला आपण याला काढून घेऊया. हे बघा मी घेतलं एक भांडं, त्यावर घेतली आहे चाळणी. हे पाणी पूर्ण आपल्याला काढून टाकायचे. हे बघा, आणि याला गाळून घ्यायचे पूर्णतः. हे बघा पूर्ण काढून झाली आहे. याला थोडं थंड होऊ द्या आणि चला पुढील कृतीकडे वळूया. चला आपण गॅस पेटवून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला तेल. हे आपली रानभाजी टाकले मी तेल, छान गरम होऊ द्यायचे ते. हे बघा आपलं तेल छान तापलं. आपण पहिले टाकूया कांदा, त्यात टाकूया लसूण, यात टाकूया मिरची.
याला छान परतून घेऊया. गोल्डन असं कलरमध्ये आपल्याला कांदा होऊ द्यायचा आहे. या भाजीने जर तीनदा खाल्ली तर गुडघेदुखीचा त्रास कमी होतो. वर्षातून एकदा तरी ही भाजी खाल्लीच पाहिजे, कारण ही पावसाळ्या दिवसातच निघते. रानभाज्या असेल त्या सर्व भाज्या आपण एक एकदा तरी खायलाच हव्या. आणि रानभाजीची चव फार अप्रतिम असते. बघा कांदा छान होत आलाय आपला. यात टाकूया चवीनुसार मीठ. यात तुम्ही हळद पण घालू शकता तुम्हाला हवं असल्यास, पण मी नाही घालणार आहे. ही बघा, ही भाजी मी छान अशी पिळून घेतली आहे. दोन्ही हाताने अशी घट्ट अशी दाबून यातलं पाणी पूर्ण काढून घेतलं आहे. आणि या भाजीला आपल्याला आता खुल्लं करायचं आहे. छान अशी खुल्ली खुल्ली करून घ्यायची. हे बघा, छान अशी मोकळी मोकळी भाजी झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपला कांदा छान झालाय, मस्त असा लाल कलर झालाय. तर चला यात आपण टाकूया आपण केलेली भाजी. तुमच्या इकडे या भाजीला रानभाजीला काय म्हणतात ते मला कॉमेंटद्वारे कळवा. व माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. मस्त अशी परतून घ्यायची आहे.
या भाजीला आता आपण 2 मिनिटं वाफेवर शिजून घेऊया, झाकण ठेवूया. चला बघूया आपली भाजी शिजली का. वाव, छान सुगंध सुटलाय. मस्त अशी भाजी आपली तयार झाली आहे. बघा भाजी शिजून तयार आहे. ही भाजी फक्त तोडायला वेळ लागतो, शिजवायला वेळ लागत नाही. एकदा जर उकडली तर 2 ते 3 मिनिटं कांदा परतायला आणि 3 मिनिटं वरतं शिजायला. एकंदरीत भाजी जर तोडली असली तर 9 ते 10 मिनिटात आपली भाजी तयार. तर चला या मंडळी जेवायला, आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करून देऊया. ही बघा आपली तरोट्याची भाजी आणि सोबत घेतली आहे मी मस्तपैकी ज्वारीची भाकरी व कांदा. तर चला या मंडळी जेवायला या व सबस्क्राईब करायला पण व्हा आणि माझ्या चॅनलला लाईक पण करा, कधीतरी कॉमेंट पण करून बघत जा. तर चला माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.